नमस्कार, Tulsi Vrinda चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आपण आता हलक्या फुलक्या भुकेसाठी आपण शिल्लक राहिलेल्या पोळ्याचा नाश्ता बनवूया. तुम्ही पाहू शकता, हे माझ्या शिल्लक असलेले पोळ्या आहेत.
Woke up late, missed the morning glaze,
त्याच्यासाठी आता मी आणि माझी शिल्लक भाजी पण आहे आलू फ्लावरची.
but the sunlight hits in so many ways.
सगळ्यात अगोदर मी पोळी घेतलेली आहे.
Grab my shades and hit the streets, no plan.
पोळीवरती sauce लावतीये मी.
Chasing vibes like seashells in the sand.
त्यानंतर शेजवान चटणी. Schezwan चटणी एकदम कमी लावतीये.
Radio hums a tune I can't name.
त्यानंतर oregano,
Crooked smiles, crashing waves, no shame.
chilli flakes, chaat masala, मी भाजी असलेली Stuffing करतीये.
Flip my phone, toss it in my bag. Today's for us, no time to lag.
मी शिल्लक पोळीची Frankie बनवतीये, तुम्ही बघू शकता.
Feel the world just turning slow.
तुमच्याकडे असेल तर पनीरही तुम्ही याच्यामध्ये खिसून थोडंसं ॲड करू शकता. पनीर आणि चीज माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी ॲड नाही केलेलं आहे.
Let the breeze tell us where to go.
तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे रोल केलेला आहे. याला मी
Every step a beat we can make.
छान प्रकारे बटर लावून भाजून घेणार आहे. आता
Life's a tune, sing it till we break.
बघू शकता,
Concrete warm under my bare feet.
दोन्ही साईडने भाजून घ्यायचं आहे याला.
Crowds moving like a heartbeat. Skipping stones in city streams we find.
बघू शकता, छान प्रकारे खरपूस असं झालेलं आहे, brownish colour.
Let's write a new story, leave the old behind.
याला कापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, आपला रोल तयार आहे, आपली फ्रँकी तयार आहे.
Someone's cooking love in the air, I swear.
याला थोडंसं सोबत sweet, शेंगदाण्याचा लाडू वगैरे तुम्ही देऊ शकता.
Every spark in their voices shows they care.
Thank you.
Colors splash like secrets on these walls.